आता हे झालं सुरू आहे की नाही? आजच्या प्रयोगामध्ये आर्किमिडीजचं तत्व आपण अभ्यासणार आहोत. आर्किमिडीज हे ग्रीक शास्त्रज्ञ होते. त्यांनी एक तत्व शोधून काढले आणि ते तत्व असे होते की एखादी वस्तू किंवा पदार्थ द्रायूमध्ये म्हणजेच पाण्यामध्ये अंशतः किंवा पूर्णतः बुडविल्यास त्या वरील दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्या वस्तूने बाजूला बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते. तर हे तत्व आपण प्रयोगाच्या आधारे आपण सिद्ध करणार आहोत. तर या प्रयोगासाठी जे साहित्य लागतं ते म्हणजे पाण्याचा टब, दोरा, दगड आणि पाणी. सर्वप्रथम कृतीमध्ये टबमध्ये पाणी घ्या आणि ज्या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे, पाण्याची जेवढी उंची आहे त्या ठिकाणी एक खून करा, बरोबर. त्यानंतर दगड दोऱ्याने बांधा. दोऱ्याने बांधल्यानंतर हळुवारपणे तो दगड पाण्यामध्ये सोडा आणि काय आढळते त्याचे निरीक्षण करा. काय आढळलं?
पाणी जास्त दिसायले.
पाण्याची उंची वाढली. पाण्याची उंची का वाढली असेल?
दगड टाकल्याने.
दगड टाकला आणि या दगडानं या पाण्याच्या टबमध्ये जागा व्यापली आणि आपल्या वजना इतके, आपल्या आकारा इतके पाणी बाजूला सारले, म्हणून पाण्याची उंची वाढली. मग यावरून काय सिद्ध होते की एखादा पदार्थ द्रायूमध्ये अंशतः किंवा पूर्णतः जर बुडवला तर तो बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना इतके बल त्या वस्तूवर प्रयुक्त होते, हे यावरून सिद्ध होते.